वर्षापासून भाऊ मोठ्या ताकदीनं हिमतीनं सगळा संघर्ष करत आहेत. प्रथम मी भाऊ खरोखरच विनंती करून सांगतो, तब्येतीची काळजी घ्या. आंतरवालीत येऊन तुम्ही मला सांगता तब्येतीची काळजी घ्या, मी तुम्हाला येऊन सांगतो तुम्ही मग हत्यार उगाच घेतलं, तुमचं हत्यार चांगलं होतं, तुमचं पहिलं हत्यार चांगलं होतं. मला आत्ताही बोलता येत नाही, चालता पण येत नाही, उठता येत नाही, एवढे हाल आहेत. तुम्हाला माझी विनंती आहे, कारण मी उपोषण करू नये, शरीराची खूप काळजी घ्या. तुम्ही एकटे नाहीत, आम्ही इथं आलो, इथं प्रत्येकजण येतो, भाषण ठोकून जात असत आणि ती प्रथा या राज्याची सगळ्यात अगोदर मोडली पाहिजे. येणं, भाषणं करणं, पाठिंबा आहे म्हणणं, प्रत्यक्ष रस्त्यावरती प्रत्येकानं उतरलं पाहिजे. प्रत्येकानं कुठल्या विषयाला जर न्याय मिळवायचा असला तर प्रत्यक्ष रस्त्यावरती यावं लागतं. नुसतं इथं येणं, काळजी घ्या म्हणणं, आम्ही सोबत हे म्हणणं, याने न्याय मिळत नाही. आज जर आपले बच्चू भाऊ आपल्यासाठी जर जीव द्यायला तयार असतील तर समाजानं, सगळ्या शेतकरी बांधवांना ताकदीनं रस्त्यावरती आलं पाहिजे, ताकदीनं ते पण सगळं जिकडं तिकडं जाम करून टाकलं पाहिजे. आणि भाऊ तुमची मागणी मान्य नाही केली ना, बघा आम्ही तरी काय करतो, आम्ही सोबत आहेत तुमच्या, यांना सळो की पळोच करतो आम्ही. आणि तेवढी तेवढी शक्ती आहे आमच्यात, तेवढी शक्ती आमच्यात आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावं, विरोधाला विरोधाला विरोध म्हणून करणाऱ्यापैकी आम्ही नाही. जरी आम्ही वयानं लहान असलो तरी समज मात्र आम्हाला आहे, कोणत्या वेळेस काय विचार करायचा, कोणत्या वेळेस कोणचा.
सर्व मान्यवरांचे व शेतकरी मायबापांचे मी मनस्वी टाले मनापासून स्वागत करते. कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे, कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे, कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर, वकील, इंजिनियर आहे, पण मी छाती ठोकून सांगते की माझा बाप इमानदार शेतकरी आहे, इमानदार शेतकरी आहे. विराट 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला, जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला, झाडावर लटकून मेला. भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो. शेतकरी जगला काय मेला काय, सांगा कुणाला फरक पडतो? एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा, शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा. खेळाडूंसारखे करोडो नको, फक्त शेतमालाला भाव द्या, शेतमालाला भाव द्या. मोदी साहेब, आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू. शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट तर सोडा, अर्धे करून ठेवले. फडणवीस साहेब, आपण विधानसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. आठवते का मित्रांनो, फडणवीस साहेबांनी दिलेली घोषणा? शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आता सातबारा करा कोरा, नाहीतर खुर्ची सोडा सोडा सोडा. अरे लबाडांनो, आता हे आंदोलन, अरे लबाडांनो, मित्रांनो, या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं. आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही. जोपर्यंत शेतकऱ्याचा संपूर्ण कर्जमाफी व शेतमालाला भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवू. आता हे आंदोलन फक्त बच्चू भाऊचंच नाही, तर यामध्ये सर्व पक्षीय शेतकऱ्यांना भाग घ्यायला पाहिजे. तर चला मग घोषणा देऊ, शेतकऱ्याचे संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्याला शेतमालाचा भाव. जय हिंद, जय भारत.
शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायलाच पाहिजे असंच म्हणणारे बच्चू कडू साहेबांनी आज चौथा दिवस आहे उपोषणाचा. उपोषण करत असताना त्यांनी त्यांचा मुलगा पण भेटलेला आहे, त्याच्यानंतर त्याचे भाऊ पण बसलेले आहेत उपोषणासाठी. आणि यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, याने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायला पाहिजे असं त्यांनी उपोषणास बसलेलं आहे. आणि यांच्या बऱ्याच याच्या बच्चू कडू साहेबाच्या आंदोलनाच्या बऱ्याच मागण्या आहेत. आपल्याला कोणकोणत्या मागण्या आहेत आणि कोणकोणत्या मागण्यासाठी त्यांनी अमर उपोषण केलेलं आहे आणि त्यांच्या बैठकी जेव्हा उपोषण करत असताना ज्या ठिकाणी कोणकोणते जे व्यक्ती भेटून गेलेले आहेत त्याच्यासाठी माननीय विठ्ठल कांगणे सर येऊन भेटून गेलेले आहेत. त्यांनी पण जोरदार भाषणाच्या माध्यमातून सरकारवर टीका केलेली आहे. त्याच्यानंतर कराळे सर येऊन पण त्यांनी पण भाषण केलेलं आहे. त्याच्यानंतर जरांगे पाटलांना पण त्यांच्या पाठिंबा देण्यास हे केलेला पाठिंबा दिलेला आहे. आणि सर्व आधी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू आणि शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही पण ठामपणे तुमच्या सोबत आहोत. आणि त्यांचा चौथा दिवस आहे आणि त्यांची तब्येत पण अत्यंत बिघडलेली आहे आणि त्यांचं शुगर आणि त्यांच्या 51 जण त्यांच्या सोबत बसलेले आहेत आणि एक वृद्धतीय माता भगिनी पण बसलेल्या होत्या, आजीबाई, त्यांना पण त्यांच्या शुगर जास्त असल्यामुळे त्यांना पण उपोषणापासून हे केलेलं आहे. अशा बऱ्याच याच्या बच्चू कडू साहेबांच्या मागण्या आहेत आणि सरकारकडे याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देत असताना त्यांची तब्येत खालावलेली आहे. माननीय विठ्ठल कांगणे सरांनी म्हटलेलं आहे की बा शेतकऱ्याच्या आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या शेतीच्या सर्व शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. आणि कांदा असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, हळद असेल, जे काही शेतकऱ्याचं पीक असेल, सर्व शासनाने त्यांना हे दिलं होतं, आश्वासन दिलं होतं की आमचं महायुती जर सरकार जर आलं तर आम्ही तुम्हाला डबल तुम्हाला म्हणजे भाव देण्यात येईल, असं त्यांनी मागण्या केलेल्या होत्या. आता याच्यामध्ये बच्चू कडू साहेबांच्या मागण्या नेमक्या काय काय आहेत आणि कशा पद्धतीने त्यांनी आपल्याला अमर उपोषणाच्या अन्नत्याग उपोषणाचं त्यांनी ठरवलेलं आहे, असं याच्यामध्ये काय काय आहे त्याच्या आपण सर्व बघू द्या. सर्वात प्रथम त्यांचे आहे की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतमजुराचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावे. म्हणजे शेतकऱ्याचा जर शेती करत असताना शेतीमध्ये जर त्यांचा जर मृत्यू झाला तर त्यांच्यासाठी त्यांनी आर्थिक मदत आणि त्यांचे आर्थिक सहाय्य म्हणून एक स्वतंत्र मंडळ स्थापन करायला पाहिजे, अशी एक त्यांची पहिली दुसरी मागणी आहे. त्याच्यानंतर पेरणीपासून ते कापणीपर्यंत सर्व मजूर कामे MREGS अंतर्गत स्थापन करावे. म्हणजे यांच्या अंतर्गत त्यांच्या पेरणीपासून ते काढणीपर्यंत जे काही नुकसान होईल, काय होईल, त्याचे सर्व काही MREGS यांच्या मार्फत त्यांनी करायला पाहिजे, असं पण त्यांची मागणी बच्चू कडू साहेबांची आहे. त्याच्यानंतर शेणखत व सेंद्रिय खत या खताला अनुदान मिळायला पाहिजे, असं पण त्यांची मागणी आहे. त्याच्यानंतर दुधातील भेसळ रोखण्यासाठी गाईच्या दुधाला 50 रुपये प्रति लिटर भाव मिळायला पाहिजे. त्याच्यानंतर म्हशीच्या दुधाला 60 रुपये लिटर रेट, फिक्स रेट मिळायला पाहिजे, अशी पण त्यांची बच्चू कडू साहेबांची मागणी राज्य सरकारला त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थापन करावी आणि त्यांनी मागण्या पूर्ण मान्य करायला पाहिजे, अशी पण त्यांची मागणी आहे. त्याच्यानंतर कांद्याच्या दरात स्थिरता येण्यासाठी बाजारभावामध्ये कांद्याला प्रति किलो 40 रुपये भाव येईपर्यंत बंदी घालू नये, अशी पण त्यांची मागणी आहे. त्याच्यानंतर 2024 आणि 25च्या ऊसाच्या 9% रिकव्हरीसाठी 4300 रुपये भाव द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर 1% वाढीसाठी म्हणजे जर ऊस लागवड केली तर त्याला 1% अनुदान द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर 40 रुपये वाढीसाठी त्यांना द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर AFRP मिळायला पाहिजे असं प्रहारचे जे माजी मंत्री होते त्यांना असं त्यांच्या उपोषणाच्या मागणीच्या हे आहे. त्याच्यानंतर 15 दिवसामध्ये पैसे नाही मिळाले, ऊसाचे पैसे जर 15 दिवसाच्या आत जर नाही मिळाले तर त्यांना याजासहित पैसे द्यावेत अशी पण त्यांची मागणी आहे. कोणाची? बच्चू कडू साहेबाची सर्व शेतकऱ्याच्या बाजूने त्यांना आहे. आणि एक लहानशी मुलगी याच्या भाषणाच्या माध्यमातून जर तुम्हाला शेतकऱ्याचे सातबारा जर कोरा करायचे नसतील तर अशा मागण्या जर पूर्ण करायची नसेल तर तुम्ही सरकारला इशारा दिलेला आहे की तुम्ही खुर्ची सोडा असं पण त्यांनी पण म्हटलेलं आहे. आणि यांना जॉब विचारण्यासाठी त्यांना काय करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने हे करायचं आहे त्यांच्या गोष्टी.